शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, निसर्ग पुन्हा कोपला. भोकर, बुदखेड, हिमायतनगर, उमरी तालुक्याला अवकाळी पावसासह गारपिटीनं झोडपले. रब्बी हंगामातील पिकांचं नुकसान. स्थळ पाहणी दाखवल्यानुसार कापूस खरेदी करावा, जिल्हाधिकाऱ्यांचा राज्य सरकारकडे प्रस्ताव. भिजलेला कापूस दरामध्ये 1600 रुपयापर्यंत फटका. मानवतमधील स्थिती 5500 ते 6400 रुपये मानवतमध्ये कापसाला भाव. अवकाळीने खरीपानंतर रब्बी हंगामातही धोक्यामध्ये. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेडमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. दूध अनुदानाची प्रतीक्षा महिनाभरानंतरही कायम. शेतकऱ्यांचा डाटा भरला नसल्याचं स्पष्ट. वर्धा पीक विम्याची तक्रारी करण्यास येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करा, आमदार रणजित कांबळेचा निर्देश. प्रशासन अलर्टमध्ये. यंत्रणा समन्वयाचा अनुभव. अवकाळीग्रस्तांच्या याद्या अपलोड प्रकृती स्थगिती. कृषी यंत्रणेतील कर्मचाऱ्यांचा चक्क नकार. निधी मंजूर, वितरण रखडले. नंदुरबारचे कांदा मार्केट भरतंय. आवक 6000 क्विंटलवर. नवीन कांदा आल्यावर आवक आणखीन वाढणार. भाव 850 ते 1200 रुपये प्रति क्विंटल. टांझानिया, नायजेरियामधून सोया आयात केल्यानंतर दरामध्ये घट. प्लांट चालकासह शेतकरी अडचणीत. प्रति क्विंटल हजाराची तूट. कांदा दरामध्ये घसरण. लसूण कडाडला. प्रति किलो झाला 400 रुपयांचा भाव. 15 ते 20 दिवसामध्ये दर दुपटीने वाढले. लसणाच्या फोडणीचा दणका. जनावरांच्या चाऱ्याचे भाव वाढले तर दुधाचे उतरले. पशुपालक पडले दुहेरी संकटामध्ये. सोयाबीनचे 4000नेच खरेदी. कपाशीचे भाव घसरले. ग्रामीण भागात व्यापाऱ्याकडून भाव पाडून शेतमालाची खरेदी. जिल्ह्यातील 2020 नागरिक झाले वीज निर्माते. छतावर वीज निर्मितीसाठी पुढाकार घेण्याचे महावितरणचे आवाहन. गारपीट अवकाळीने शेतकऱ्यांची दानादन. भाळूगाव तालुक्यातील सलग दुसऱ्या दिवशी फटका. उमरखेड आणि तालुक्यातील बसल्या बोरांच्या जाराचा झटका. पीक विम्याची तक्रारी करण्यास येणारी आंतरिक अडचण दूर करा, रणजित कांबळे यांचे निर्देश. जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. पुन्हा आसमान कोसळले. 47 गावांना गारपिटीनं झोडपले. देवळी तालुक्यात गहू चाण्यात 2650 हेक्टर पिकाला फटका. कापूस गाठींच्या खरेदीसाठी उतरल्या आंतरराष्ट्रीय कंपन्या. खुल्या बाजारात दराला झळाळी. रू गाठींचे भाव 56,500 रुपयावर.
गहू ओंबीवर गारपिटांचा तडाखा, शेतकऱ्यांना फटका. कापूस, हरभरा, मिरचीसह अन्य पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. हजारो हेक्टरवरील पिकांना गारपिठानं झोडपले. राजोला सर्कलला बसला सर्वात मोठा झटका. 45,000 रेशन कार्डधारकांना होळीला मिळणार साडी मोफत. जिल्ह्यातील राज्य यंत्रणा महामंडळाकडून साड्यांचा.